2024 गणपती बाप्पांचे विसर्जन सकाळी फक्त 4च तास. तर आपण गणपती बाप्पांचे विसर्जन कधी आणि कसे करायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गणपती बाप्पांचे पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. 2024चा विसर्जनाचा मी व्हिडिओ खूप छान केलेला आहे. त्यामध्ये भद्राचे सावट, पौर्णिमा तिथी याविषयीची माहिती आणि शुभमुहूर्त दिलेले आहेत, तर तो तुम्ही व्हिडिओ अवश्य पहा. गणपती बाप्पांचे आगमन आपण शुभमुहूर्तावर केलेले आहे, तर गणपती बाप्पांचे विसर्जनसुद्धा आपण शुभमुहूर्तावर करणे फार गरजेचे आहे. तर अनंत चतुर्दशी ही 16 तारखेला सुरू होते. 16 तारखेला दुपारी 3 वाजून 12 मिनिटापासून अनंत चतुर्दशी सुरू होते. ती 17 तारखेला 11 वाजून 46 मिनिटापर्यंत अनंत चतुर्दशी तिथी आहे आणि त्यानंतर पौर्णिमा तिथी सुरू होते आणि त्या पौर्णिमा तिथी सुरू झाली 11 वाजून 46 मिनिटापासून ते रात्री 9 वाजून 57 मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी आहे. आणि त्यावेळेतच भद्रासुद्धा, वाईट काळ जो आहे तो भद्रासुद्धा त्याच वेळेत आहे. त्यामुळे आपण शक्यतो संध्याकाळी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं नाही, तर ज्यांना मुहूर्तावर विसर्जन करायचं आहे त्यांनी सकाळी 11 वाजून 46 मिनिटाच्या आतमध्ये आपण विसर्जन करायचं. याविषयीची जी वेळ तुम्हाला पाहिजे असेल तर माझा ह्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे गणपती बाप्पांचं विसर्जन कधी करावे, भद्राचे सावट, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये मी पूर्ण सगळे शुभमुहूर्त सांगितलेले आहेत. आता फक्त आपण यात बघूया की अनंत चतुर्दशीला सकाळी 11:46 नंतर जर भद्रा असेल तर नियमाप्रमाणे आपल्याकडे गणपती बाप्पांचं विसर्जन हे संध्याकाळी केलं जातं. म्हणजे सकाळची आरती केल्यानंतर आपण दुपारचे जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी 4-5 वाजता आपण आरती करून गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. तर ह्यावेळेस मात्र तुम्हाला तसं न करता गणपती बाप्पांची आरती तुम्ही सकाळी करायची आहे. 11 वाजून 46 मिनिटाच्या आतमध्ये गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती करून त्यांचं उत्तरपूजनसुद्धा त्यावेळेसच करायचं आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपण थोडीशी हलवायची आणि मग आपल्याला संध्याकाळपर्यंत कधीही तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांचं जाऊन विसर्जन करू शकता. पण उत्तरपूजन आणि गणपतीची आरती ही आपल्याला 11 वाजून 46 मिनिटाच्या आतमध्ये करून गणपती बाप्पांची मूर्ती हलवायची आहे. आणि ज्यांना सकाळी 11:46च्या आतमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करता येईल त्यांच्यासाठी तर ते उत्तमच आहे. तर त्याचे शुभमुहूर्त मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्या शुभमुहूर्तावर आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. सूर्योदयापासून 17 तारखेला सूर्योदयापासून ते सकाळी 11 वाजून 46 मिनिटापर्यंत गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. त्यामध्ये यमघंट आहे, यमघंट 1 तास 1.5 तास आहे, तर त्याचा वेळ वगळून आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. ह्याची परफेक्ट जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ह्या अगोदरचा माझा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आणि ज्यांना संध्याकाळीच विसर्जन करायचं आहे, म्हणजे तसा वेळही नसेल किंवा काय अडचणी असतील तर संध्याकाळी जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल तर आपण सकाळी 11 वाजून 46 मिनिटाच्या आतमध्ये गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची. आरती करून त्यांचं उत्तरपूजन करायचं आहे. उत्तरपूजन करून मूर्ती थोडीशी हलवायची आणि मग आपण भोजन वगैरे करून त्यांना नैवेद्य वगैरे सगळा दाखवून, म्हणजे उत्तरपूजन करायच्या अगोदर नैवेद्य दाखवायचा, मोदकाचा नैवेद्य दाखवून मग भोजन करून संध्याकाळी वेळेनुसार तुमच्याकडे वेळ असेल तसं 4-5 वाजता आपण नदीला जाऊन वाहत्या पाण्यामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करताना विधिवत पद्धतीने करा. उगाच वरून कुठनं तरी असा फेकून गणपती वगैरे विसर्जन करू नका. शक्यतो पाण्यामध्ये जावा. पाण्यामध्ये त्यांना 3 वेळा आपण स्नान घालायचं आहे. 3 वेळा स्नान घालून मग आपण गणपती बाप्पा पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर आरती वगैरे सगळी व्यवस्थित करून ते करा. गणपती बाप्पांचे विसर्जनाचे व्हिडिओ काय काय येत आहेत की वरून गणपती बाप्पांना उलटं सुलटं फेकलं जातं आहे, तर तसे मोठे मंडळाचे गणपती आहेत ते सुद्धा असे न करता तुम्ही तिथं उपलब्ध ह्याच्यानुसार झोपाळा करा. त्या झोपाळ्याच्या ह्याच्यानं तुम्ही गणपती हळूहळू पाण्यात सोडा किंवा एखादी बोट करा, त्या बोटीनं तुम्ही पाण्यात जावा किंवा तुम्हाला जितक्या चांगल्या पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन करता येईल. आपण एवढ्या श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा 10 दिवस केलेली असते, तर ते विसर्जन करताना त्यांचा विसर्जन करताना ते अगदी व्यवस्थित आणि विधिवत पद्धतीने करा. त्यांचा कोप होणार नाही अशी तुम्ही त्याची हे करा आणि गणपती बाप्पांचं विसर्जन विधिवत आणि चांगल्या पद्धतीने करा. सांगितलेल्या नियमाचं पालन तुम्ही करा, त्यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जनही ठीक होईल आणि तुम्हाला त्याचे शुभफल प्राप्त होईल. तर म्हणून गणपती बाप्पांचं विसर्जन आपण 11 वाजून 46 मिनिटाच्या आतमध्ये करायचं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी सांगितलेला उपाय करा आणि संध्याकाळी गणपती बाप्पांचं विसर्जन करा आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्या. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम गंग गणपते नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.